सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एकीकडे राज्य सरकार व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये देतात. मात्र बँक व फायनान्सवाले त्यांना या ना त्या कारणाने वेगवेगळे कारण देऊन दंड ठोकून लाडक्या बहिणींचे पैसे लुटतात. सध्या बँकेप्रमाणेच फायनान्स कंपन्याही वेगवेगळ्या कारणांसाठी कर्ज देत असते. मात्र अनेकदा बँक वेगवेगळ्या फायनान्स कंपन्यांकडून ग्राहकांची मनमानी पद्धतीने दंड ठोठवून आर्थिक लूटच केली जात असल्याचे अनेक वेळा ग्राहकांकडून बोलले जात आहे. नुकताच दिवाळी सण मोठा होऊन गेला. या दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने अनेकांनी बँक कर्ज घेऊन वेगवेगळ्या फायनान्स कंपनीकडून फ्रीज, TV, mobile आदी वस्तू हप्त्यांवर खरेदी केल्या. यामध्ये ग्राहक व कर्ज देणारी बँक असो किंवा बजाज फायनान्स कंपनी असो, या दोघांचेही त्यात फायदा असतो. मात्र अनेकदा बँक किंवा बजाज फायनान्स कंपनीवाले हप्ते वसुलीसाठी काही इतर लोक मानधनावर किंवा कमिशनवर ठेवून ते ग्राहकांशी दंडगाई करतात. कर्ज वसुलीसाठी ग्राहकांकडून, शेतकऱ्यांकडून दंडगाई करू नये अशी सक्त सूचना सरकारने दिलेली असतानाही अनेक फायनान्स कंपनीवाले कर्ज वसुलीसाठी साम, दाम, दंड, भेद व फोनवर शिवीगाळ अशी नीती वापरतात. एका फायनान्स कंपनीने अशाच प्रकारे एका ग्राहकाला मोठा त्रास दिला आहे. ग्राहकाने ओप्पो कंपनीचा मोबाईल एका मोबाईल शॉपीमधून शिर्डी येथे विकत घेतला. दर तारखेच्या आत पैसे हप्त्याप्रमाणे जमा केले जात होते. तरीही ह्या ना त्या कारणाने फायनान्सवाले दंड ठोकतात. सणासुदीत वारंवार वसुलीवाले तगदा लावतात व उचलून नेऊ अशी धमकी देतात. बँकवालेही बोलत नाही असे सांगितले जाते. बँकेला विचारणा केली तर फायनान्सवाले दंड करतात आणि फायनान्सवाल्यांना विचारणा केली तर ते वेगवेगळे उत्तरे देतात. कधी कधी फोनही कट वारंवार करतात. वसुलीवाल्यांची दादागिरी मोठी चालते. मग ग्राहकांनी दाद कोणाकडे मागायची असा सर्वसामान्य ग्राहकांना प्रश्न पडत असून एकीकडे लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला द्यायचे, अनेक योजना आणायच्या, युवकांसाठी योजना आणायच्या, मात्र लाडक्या बहिणींना दिवाळीला मोबाईल घेतला तर लाडक्या भावांनी, युवकांनी मोबाईल व इतर वस्तू फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेऊन दिवाळी पाडव्याला घेतल्या. वेळेवर हप्ते भरले तरी त्यांना वेगवेगळे कारणे दाखवून दंड करून आर्थिक लूट करायची. अगोदर कोणतीही सूचना किंवा नियम न सांगता नंतर मात्र अनेक नियम अटी लावायच्या. घरात महिला एकटी असली तर तरी त्यांना उद्धटपणे बोलायचे. अशा बजाज फायनान्स कंपन्यांवर व फायनान्स कंपन्यांवर बँकेचे वसुली करणारे अधिकारी कर्मचारी यांच्यावर रिझर्व्ह बँकेने सरकारने आवर घालणे गरजेचे असून विनाकारण दंड किंवा ग्राहकांची फसवणूक केली तर अशा फायनान्स कंपनीवर दंड व कारवाई व्हावी, वसुली करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी आता अनेक ग्राहकांकडून होत आहे. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.